राजेश पोपट दिघे हा गेले अशोक मोदी यांच्याकडे आणि शिल्पा उदय मोदी यांच्याकडे कामाला असताना 25 वर्ष कामाला होता आणि 25 वर्ष कामाला असताना त्याला ते हृदयविकाराचा झटका आला. कामाचं टेन्शन आणि कामाचं टेन्शन तिथं झटका आला तर कुठलेही प्राथमिक उपचार केलं नाही त्यांनी, सिव्हिलला नेलं नाही, ॲम्ब्युलन्स बोलवलं नाही, कुठला उपचार केला नाही, कुठल्या मरेपर्यंत तिथंच ठेवलं तरफडत 1.5 तास. आणि नंतर 1.5 तासानंतर संबंधित व्यक्तीला सांगितलं की तुम्ही मागाचे आहे, तुमच्या म्हणजे तुम्ही असेच हे आहेत. आणि त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सचिन मेत्रे यांनी उदय मोदीची बाजू घेऊन आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं आहे किंवा आमची ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून घेतला गेला नाही, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की सचिन मेत्रे यांच्यावर सेक्शन 4 लावावा आणि आमची ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून.
म्हणजे राजेश, मृत राजेश डुबल आहे ना, त्याचा मी भाव आहे सुनील डुबल. ही घटना 16 जून 2025 रोजी घडली असून ज्यावेळेला घटना घडली त्यावेळेला आम्ही PI Mhetre सरांना भेटलो आणि ते संबंधित फुटेज ताब्यात घ्या आणि त्याच्यामध्ये हलगर्जीपणा त्या कामगारांच्या वतीनं आम्हाला सांगण्यात येतोय, तर ते फुटेज तपासून त्याच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, हे आम्ही वारंवार 2 महिने गेली सांगतोय त्यांना. तर ते फक्त DYSP साहेबांकडे जावा, SP साहेबांच्याकडे जावा, टाळाटाळ करत असून आम्हाला कोणतीही तिथं दाद लागू देत नाही. DYSP साहेब आमचा फोन स्विच ऑफ करून ठेवतात, आम्हाला दालनामध्ये साधं बसायला देत नाहीत. आमच्या मागण्या येणाऱ्या लोकांना ते व्हिजिट देतात, पण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून ह्या गोष्टी दाबायचा प्रयत्न करतात. प्राथमिक तपास अधिकारी सुनील जाधव सर म्हणून आहेत, ते म्हणतात 5-50 हजार रुपये घ्या आणि विषय हा थांबवा, कशाला तुम्ही म्हणताय फेऱ्या मारत बसता इथल्या. तर माझं म्हणणं असं आहे की 5-50 हजार असो किंवा 5-50 लाख असो, ते काय असेल ना त्या पद्धतीनं आम्हाला गुन्हा दाखल करून घ्या. आणि ते जे तुम्ही म्हणताय ना 5-50 हजार, ते शासनानं ठरवावे. कामगार आयुक्तांना मी लेटर दिलंय, त्यांनी ते मान्य करून आम्हाला योग्य ते न्याय मिळावाच, ते आमची मागणी कामगार आयुक्तांना आहेच. पण त्याच्यावरती मानव मनुष्यवधाचा गुन्हा, त्याचबरोबर ॲट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याचं आउटलेट बंद करा, त्याची सर्व मिठाई दुकाने बंद करा. हा पेढा सर्व जगात जातो आणि हा पेढा मोदी ह्यांचा जो पेढा आहे तो रक्ताळलेला आहे आणि हा माणसांना देऊन तुम्ही माणसांचा जीव घेताय, कामगारांचा जीव घेताय, कामगारांच्या जीवा मोठं होताय आणि कामगाराला म्हणताय छातीत दुखतंय ना, काम पूर्ण करून घरी जा, काम पूर्ण करून घरी जा. त्याचा जीव जातोय तरी त्याचं लक्ष कुणाचं नाही तिथं. आणि कंपनी जाग्यावर मृत्यू झाल्यानंतर त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि आम्हाला सांगतात, तुम्ही जर आला असता तर तुमचा भाऊ वाचला असता. म्हणजे आम्ही काय त्याचे काय डॉक्टर आहे का आम्ही? आमचं साधारण दीड तासाच्या अंतरावर आमचं घर आहे आणि आम्ही तिथून जाऊन त्याला कसं वाचवणार? त्यांच्या ताब्यात तो आहे. उपचार करण्याची जबाबदारी त्याची होती. त्यांनी जर उपचार केला असता मालक म्हणून, तर आमचा भाऊ जिवंत राहिला असता. त्याचबरोबर आमच्या समाजातली लोकांनी त्याला विचारणा केली असता, सर्वतीपरी मदत करायची सोडून त्यांचा बंदोबस्त करतो अशी दमदाटीची भाषा वापरतोय. आम्हाला सांगतोय त्यांची नावं सांग, कोणत्या दुकानात कामाला आहे. मी म्हणलं, साहेब, बाकीच्या दुकानातनी त्यांच्या कामगार कायद्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या नोंदी ठेवल्या जातात, तुम्ही नोंदी ठेवत नाहीये, हा दोष तुमचा आहे. आमचा भाव, आम्ही दलित समाजातला आहोत, मातंग समाजातला आहोत, अशिक्षित आहोत, ह्याचा तुम्ही गैरफायदा घेऊन आमच्यावरती अन्याय करताय. ही गोष्ट आम्ही PI साहेबांना सांगितली. PI साहेब वेळोवेळी गुन्हा दाखल करतो म्हणतात, पण अद्याप गुन्हा दाखल करत नाहीयेत. त्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये, आत्तापर्यंत माझं शांतीच्या मार्गाने 2 महिने आंदोलन चाललंय, पण येणाऱ्या काळात मी आत्मदहनाचा इशारा देतोय आणि मायबाप सरकारनं आमची दखल घ्यावी. त्याची दुकान आहेत, आउटलेट त्याचं शाहूपुरी आणि राजवाड्याला आहे. त्याचं राजवाड्याला दुकान आहे, पोवळे नाक्यावर दुकान आहे, त्यानंतर पुण्यामध्ये दुकान आहे, हायवेला दुकान आहेत. आणि त्याचं काही दुकानं जी आहेत ना, ती आणि शिल्पा उदय मोदी हे दोघं मालक आहेत आणि हे दोघंच त्यामुळे दोषी राहतात. त्यामुळे त्यांना जी मदत पोलिसांनी केली त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, त्यांना सहआरोपी करावं आणि उदय मोदी आणि शिल्पा मोदी यांच्यावरती सुद्धा तात्काळ अॅट्रॉसिटी प्रमाणे.
ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये कामगारांचं शोषण करणारा दलाल भडवा उदय अशोक मोदी नावाचा नीच बांडगुळ, जो जाणीवपूर्वक मागासवर्गीय समाजातील कामगारांचं आर्थिकदृष्ट्या असेल, मानसिकदृष्ट्या असेल आणि शारीरिकदृष्ट्या असेल शोषण करण्यामध्ये अत्यंत पटाईत असणारा हा बांडगुळ या उदय अशोक मोदीच्या कारखान्यामध्ये दिनांक 16 जून 2025 रोजी मातंग समाजातील राजेश डुबल नावाचा एक व्यक्ती कामाला होता आणि सकाळी कामाला गेल्याच्या नंतर त्याच्या छातीत दुखलं म्हणून त्यानं मालकाला सांगितलं की मला 2-1 तासाची सुट्टी मिळावी, मी दवाखान्यात जाऊन येतो. तरीसुद्धा हा नीच मालक कामाला तू उशिरा आलायस आणि आता सुट्टी कशाला मागतोय, तुझ्या छातीत जरी दुखत असलं तरी तू काम कर, असं म्हणून त्याला कामावर राबवून घेतलं. आणि त्याच्या या हलगर्जीपणामुळे, त्याच्या अरेरावीच्या भाषेमुळे किंवा कामावर त्याला राबवून जाणीवपूर्वक घेतल्यामुळं त्या बिचाऱ्याचा जीव गेला. आणि जीव गेल्याच्या नंतर डुबलच्या घरातले त्याची आई असेल, त्यांचे बंधू असतील सुनील, यांनी मालक असणाऱ्या उदय अशोक मोदीकडे दाद मागितली. त्यावेळेस उदय मोदी आणि त्यांची पत्नी शिल्पा मोदी हे प्रचंड मोठ्या प्रमाणात जातीवादी मानसिकतेचे आणि गुंड प्रवृत्तीचे आहेत. त्यांना पैशाचा आणि जातीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात घमंड आहे आणि त्या पैशाचा आणि जातीच्या माजापोटी त्यांनी सुनील डुबल, राजेश डुबलची आई यांना जातीवाचक शिवीगाळ करून जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणावरती सातारा जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी चळवळीत काम करणारे, सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक रथी महारथी असतील किंवा सामान्य कार्यकर्ते असतील, यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. पण वेळी अशा कार्यकर्त्यांना सुद्धा दोन हात करण्याची भाषा जर तो पेढा बनवणारा मालक करत असेल तर तो पेढा बनवतोय का रेडा बनवतोय हा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडलेला आहे. आणि खरं तर आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली. भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय, पण आजही भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले असताना आजही या देशामधल्या बहुजनांची मरणानंतर ही उपेक्षाच आहे का, असा प्रश्न आम्हाला पडतोय. पण अण्णाभाऊ साठेंनी जो मोर्चा काढला होता, या आझादी झुटी है देश की जनता भुकी है, तसंच आता म्हणावं लागेल सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा शहरामध्ये मातंग समाजाच्या तरुणाची मरणानंतरही झालेली उपेक्षा म्हणजे या आझादी झुटी है देश की जनता भूकी है, त्याचबरोबर ये जनता मरी हुई है असं आम्ही म्हणणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर शिल्पा उदय मोदी, उदय अशोक मोदी यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही, त्यांचं आउटलेट बंद झालं नाही, तर मात्र साताऱ्यातील सर्व पक्ष संघटनांना एकत्र करून मोठ्या स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करणार आहोत, असा गर्भित इशारा या ठिकाणी देतो. जय भीम, जय.
आज मी सातारा जिल्हाध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना. मी जास्त बोलत नाही, मी डायरेक्ट करतो, हे तुम्हाला माहिती आहे. आणि माझी तुम्ही प्रत्येक आंदोलनं बघा, आंदोलनं बघितलं तर तुम्हाला कळत, जिथं माझ्या दलितांवर, मागासवर्गीयांवर जिथं जिथं अन्याय होतो तिथं हे गरोडा जातो. त्यामुळं ही पोरगं जी मेले म्हणजे निधन गेलेलं आहे, ही 100% ह्या अशोक मोदीच्या दुकानात 100% हा मेलेला आहे. ह्याची चौकशी सगळी व्हावी आणि यांच्यावर जर गुन्हा दाखल नाही झाला, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा जर नाही दाखल झाला तर ऑल इंडिया पॅन्थर सेना थांबणार नाही, हे तुम्हाला बी माहिती आहे. त्यामुळं माझी मागणी आहे प्रशासनाला लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी व त्याचे ते पोस्टमॉर्टम किंवा काय जे असतील CCTV footage बिटेज सर्व करण्यात यावं. कारण की माहिती अशी घेतली असता एक तास मुलगा तो तिथंच होता, म्हणजे छातीत दुखून काम कर काम कर काम कर वारंवार करा हे सांगत होते. काय दुखतंय छातीत किंवा किरकोळ असेल अशा काही वेदना त्याला झालेल्या, परंतु त्यांनी मनावर घेतलेल्या नाहीत. यासाठी माझं 100% मी सांगू शकतो की ह्याच्यामुळंच हलगर्जीपणामुळंच तो दुखावलेला आहे. यामुळं माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्या माझ्या बंधूला न्याय मिळावा, अन्यथा पॅन्थर संघटना आक्रमक भूमिका घेणार हे तुम्हाला माहितीच आहे.